आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Lok Sabha निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं राज्यातल्या सतरा उमेदवारांची नावं आज जाहीर केली आहेत. त्यामध्ये परभणी लोकसभा मतदारसंघातील विद्यमान खासदार संजय जाधव यांना तिसऱ्यांदा शिवसेनेच्या वतीनं उमेदवारी देण्यात आली आहे. महाविकास आघाडीतील वाटाघाटीनुसार परभणी लोकसभा मतदारसंघ हा शिवसेना ठाकरे गटाकडेच राहणार असल्याचं यापूर्वी स्पष्ट झालं होतं. त्यामुळंच खासदार संजय जाधव यांनी शिवसेना पक्षश्रेष्ठीद्वारे उमेदवारी दिली जाईल हे निश्चित झाल्यापासून ते प्रचाराला लागले होते. आज सकाळी पक्षश्रेष्ठींनी सतरा जागांवरील आपले अधिकृत उमेदवार जाहीर केले आहेत. त्याचवेळेस परभणीतून संजय जाधव यांचं नाव जाहीर करण्यात आलं आहे. दरम्यान संजय जाधव यांचं नाव जाहीर करताच त्यांच्या समर्थकातून जल्लोष व्यक्त करण्यात आला आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani Lok Sabha निवडणुकीसाठी लागणाऱ्या मतदान यंत्राचं वाटप आज जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं. शहरातल्या औद्योगिक वसाहतीत असलेल्या स्ट्रॉंग रूममधून या यंत्राचं वाटप तालुक्यांसाठी करण्यात आलं आहे. यावेळी ईव्हीएम ईव्हीएम यंत्राचे नोडल अधिकारी गोविंद रणवीरकर, उपजिल्हा निवडणूक अधिकारी जनार्दन विधाते यांच्यासह कर्मचारी व पोलीस विभागाचे अधिकारी उपस्थित होते. आज सत्तावीस मार्च रोजी परभणी आणि गंगाखेड तालुक्यासाठी पोलीस बंदोबस्तामध्ये ही यंत्र रवाना करण्यात आली आहेत.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
नांदेडहून मुंबईकडे जाणाऱ्या तपोवन एक्सप्रेस खाली आल्यानं एका तीस वर्षीय युवकाचा मृत्यू झाला आहे. ही घटना सत्तावीस मार्च रोजी सकाळी साडे अकरा वाजच्या सुमाराला गंगाखेड रेल्वे गेट परिसरात घडली आहे. यामुळं ही गाडी तब्बल एक तासभर या ठिकाणी थांबली होती. अमोल सोनवणे असं मृताचं नाव असल्याची माहिती लोहमार्ग पोलिसांकडून समोर आली आहे. तो शहरातल्या विकासनगरातील रहिवासी असून सकाळी तपोवन एक्सप्रेस रेल्वे स्थानकातून निघाल्यानंतर हा युवक गाडीखाली येऊन कटला असल्याची माहिती कळाली. तात्काळ ही रेल्वे थांबवण्यात आली. दरम्यान हा युवक रेल्वेखाली कसा आला याबाबतचं कारण मात्र अद्याप स्पष्ट झालेलं नाही.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani Lok Sabha मतदारसंघातून तिसऱ्यांदा उमेदवारी बहाल करत शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आपल्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांवर टाकलेला विश्वास आपण निश्चितच सार्थ ठरू अशी प्रतिक्रिया खासदार संजय जाधव यांनी दिली आहे. या निवडणुका सर्वार्थानं महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. त्यामुळंच शिवसेना असो किंवा महाविकास आघाडीनं सर्वतोपरी अशी भक्कम मोर्चे बांधणी केली आहे. महायुतीचा कोणताही घटक पक्षाचा उमेदवार असो, महाविकास आघाडीनं निवडणुकीत यश प्राप्त करण्याचा निर्धार केला आहे असं देखील खासदार संजय जाधव यांनी म्हणाले.
सर्वसामान्य माणूस, मतदार हा महाविकास आघाडीच्या बाजूनच उभा भक्कमपणे उभा आहे. त्या विश्वासावरच आघाडीनं परभणीसह राज्यात अन्यत्र मोठं यश पदरात पडावं या दृष्टीनं निवडणूक सर्वार्थानं आणि सर्व ताकदीनिशी लढण्याचा संकल्प घेतला असल्याचं खासदार संजय जाधव म्हणाले.
ठिकाण अनेक, ठिकाण फक्त एक. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, परभणी. मूळव्याध, गुडघेदुखी, मुतखडा, शुगर, वात, दमा, महिलांचे आजार, लकवा व सर्व जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार. वेळ सकाळी नऊ ते रात्री आठ पर्यंत. पत्ता: आघाव कॉम्प्लेक्स, महात्मा बसवेश्वर चौक, उघडा महादेव मंदिर परिसर, Karegaon road, Parbhani. Mobile double nine two one six nine one zero zero eight.
परभणीच्या सकल मराठा समाजाची अत्यंत तातडीची व महत्त्वाची बैठक उद्या अठ्ठावीस मार्च रोजी सकाळी अकरा वाजता शहरातल्या एम I D C परिसरातील व्यंकटेश मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीचा विषय हा अंतरवाली सराटी इथं मनोज जरांगे पाटील यांनी जी काही भूमिका घेतली आहे त्या भूमिकेच्या संदर्भात परभणी जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांची भूमिका काय आहे, तसंच परभणी लोकसभा निवडणुकीत कोणता निर्णय घ्यायचा, त्याचबरोबर येणारी निवडणूक सकल मराठा समाजाकडून कोण लढवणार यासह अनेक विषयांवर सविस्तर चर्चा व निर्णय घेण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली आहे. समाज बांधवांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन सकल मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं परभणी लोकसभा मतदारसंघाकरिता अधिसूचना जाहीर करण्यात आली आहे. त्यानुसार आजपासून उमेदवारांना आपले नामनिर्देशन पत्र चार एप्रिलपर्यंत कोणत्याही दिवशी सार्वजनिक सुट्टी वगळता सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयात, जिल्हाधिकारी कार्यालय परभणी इथं दाखल करता येणार आहेत. नामनिर्देशन पत्र दाखल करून घेण्यासाठी जिल्हा प्रशासनानं आज यशस्वीरित्या रंगीत तालीम पूर्ण केली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
नोट्स देण्याच्या बहाण्यानं बोलावून युवतीच्या इच्छेविरुद्ध बळजबरीनं आणि लग्नाचा आमिष दाखवून अत्याचार केल्याची घटना दोन हजार अठरा साली घडली होती. या प्रकरणी पीडित युवतीच्या फिर्यादीवरून अठ्ठावीस मार्च दोन हजार अठरा रोजी नानलपेठ पोलिसात तीनशे शहात्तर कलमांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास उपनिरीक्षक पी आर बावळे यांनी केला. त्यांनी फिर्यादी, आरोपी आणि साक्षीदारांचे जबाब नोंदवले. न्यायालयात सरकार पक्षाच्या वतीनं ॲडव्होकेट नितीन खळीकर यांनी काम पाहिलं. या प्रकरणावर जिल्हा व सत्र न्यायाधीश ए ए शेख यांनी आरोपी कृष्णा राठोड याला पाच वर्ष सश्रम कारावास आणि पंचवीस हजार रुपये दंडाची शिक्षा आज सत्तावीस मार्च रोजी सुनावली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं भारत निवडणूक आयोगानं राजकीय जाहिरातीचं पूर्व प्रमाणीकरण करण्याचे निर्देश दिले आहेत. परभणी लोकसभा मतदारसंघासाठी माध्यम प्रमाणीकरण आणि संनियंत्रण समितीची स्थापना करण्यात आली आहे. या समितीचे अध्यक्ष जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी रघुनाथ गावडे हे असणार आहेत. निवडणूक विषयक सर्व राजकीय जाहिरातींचं पूर्व प्रमाणीकरण करणं आवश्यक असल्याचं श्री गावडे यांनी कळवले आहे.
जिल्हाधिकारी कार्यालयात माध्यम कक्ष कार्यान्वित करण्यात आला असून माध्यम प्रमाणीकरण व संनियंत्रण समिती या कक्षात कार्यान्वित करण्यात आली आहे. उमेदवार व राजकीय पक्षांनी आपल्या राजकीय जाहिरातीचं प्रमाणीकरण करून घेण्यासाठी आपले अर्ज दिलेल्या मुदतीत माध्यम कक्षातील माध्यम प्रमाणीकरण व संनियंत्रण समितीकडे सादर करावेत, असं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केले आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani Lok Sabha मतदारसंघात जन मतदार जनजागृती स्वीप टीममधील कारा चव्हाण, शाहीर शिवाजी कांबळे, सुधाकर गायकवाड, लक्ष्मण गारकर व गंगाधर परसोडे या स्वीप पथकानं आज तालुक्यातल्या नांदखेडा, सनपुरी, धारणगाव व करडगाव या गावांना भेटी देऊन पथनाट्यातून, गीताच्या पोवाड्यातून व माध्यमातून नवमतदार तसंच प्रौढ मतदारांना मतदानाचा हक्क बजावण्याबाबतची संदेश दिला आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
मंडला आर्ट थेरपी या कलेच्या सहाय्यानं विद्यार्थ्यांचं मानसिक आरोग्य सुधारावं, तणाव आणि चिंता दूर व्हावेत आणि अभ्यासातील एकाग्रता वाढावी तसंच कलेची जोपासना व्हावी यासाठी परभणीच्या एच आर सीच्या वतीनं बालकांचा कला विकास व्हावा या उद्देशाने एकाग्रतेसाठी कार्यशाळा संपन्न झाली. सेलूच्या कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयात संपन्न झालेल्या या कार्यशाळेला मार्गदर्शक ऋतुजा तापडिया, एकनाथ जाधव, शिवाजी शिंदे, मुख्याध्यापिका श्रीमती वेडे, प्रेरणा पवार, मासिक पाळी समुपदेशन तज्ज्ञ डॉक्टर आशा चांडक, सेजल तापडिया, पांडुरंग पाटणकर यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani जिल्ह्यातल्या पाथरी तालुक्यातील कासापुरीच्या ऊसतोड मजुरांना सतरा मार्च पासून सातारा जिल्ह्यातल्या कोरेगाव तालुक्यातील आंबवडे इथं ऊसतोडीच्या उचल पैशावरून व अन्य राज्यात ऊसतोडीला नेण्यासाठी लहान मोठ्या चौतीस ऊसतोड मजुरांना बंदिस्त करण्यात आलं होतं. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे आणि पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या प्रयत्नामुळे त्यांची सुटका झाली असून ते आपल्या गावी आता सुखरूप पोहोचले आहेत.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
दुष्काळी उपाययोजनांबाबत गोदावरी मराठवाडा सिंचन विकास महामंडळ प्रशासन आणि परभणी जिल्हा प्रशासन यांनी मोठ्या प्रमाणावर पक्षपाती प्रमाणात सुरू केला असून त्याबद्दल त्यांच्या विरोधात कारवाई करण्यात यावी अशी मागणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे नेते कॉम्रेड राजन क्षीरसागर यांनी केली आहे. मुख्य निवडणूक अधिकारी मंत्रालय मुंबई, महाराष्ट्र शासनाचे मुख्य सचिव आणि जलसंपदा विभागाचे प्रधान सचिव यांना क्षीरसागर यांनी पाठवलेल्या निवेदनात अनेक गोष्टींचा उहापोह केला आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
आज संत श्री तुकाराम बीज निमित्त परभणीतल्या शासकीय स्त्री रुग्णालयात दाखल झाले असलेल्या रुग्ण व नातेवाईकांसाठी दोन वेळा अन्नछत्र सेवा देण्यात आली. दाखल असलेले रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांसाठी आज सकाळीचे कैलास पांपटवार, गणेश पांपटवार यांच्या वतीनं पोळी, भात, दोन भाज्या व बालुशाहीचं वाटप करण्यात आलं. तर दुपारी गोवर्धन शिंदे यांच्या वतीनं रुग्ण व नातेवाईकांना पाचशे प्लेट पुलाव भाताचं वितरण करण्यात आलं. याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.